प्रिय बंधू आणि भगिनींनो, आरोग्य आपल्यासोबत या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विश्वास आहे ईश्वर कृपेने तुम्ही सर्वजण स्वस्थ व निरोगी जीवन जगत असाल. बंधू आणि भगिनींनो, पावसाळा आलेला आहे व पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पावसामुळे आपण आजारी होत असतो. याच काळात आपल्याला शुद्ध पाण्याचा पुरवठा होत असतो किंवा गढूळ पाण्याचा पुरवठा होत असतो. गढूळ पाण्याच्या पुरवठ्यामुळे देखील आपण बरेचदा आजारी होत असतो व आपल्याला विविध आजार होत असतात. या काळात मोठ्या प्रमाणात अशुद्ध पाणी पिल्यामुळे किंवा गढूळ पाणी पिल्यामुळे पोटाच्या विकारामध्ये वाढ होत असते. बरेचदा या काळात आपण गढूळ पाणी पित असतो व त्यामुळे आपल्या पोटाच्या विकारामध्ये वाढ होत असते व बरेचदा अतिसार किंवा अतिसारी हगवण यासारखे आजार होत असतात. यापासून आपण बचावण्यासाठी या काळात पाणी शुद्ध करून पिणे खूप आवश्यक असते. म्हणून या काळात वॉटर फिल्टरचा वापर करून तुम्ही पाणी शुद्ध करून पिऊ शकता. तसाच प्रकारे जर तुमच्याकडे वॉटर फिल्टर नसेल तर पाणी हे कमीत कमी 10 मिनटं उकळून ते थंड करून ते प्यावे. जर तुम्ही पाणी उकळून थंड करून पिऊ शकत नसल्यास किंवा ते रोज करू शकत नसल्यास तर या पाण्यामध्ये कमीत कमी 10 ते 15 वेळा तुरटीचा तुकडा फिरवावा की जेणेकरून या तुरटीच्या तुकड्यामुळे आपल्या पाण्यातील पूर्ण अशुद्धता ही खाली बुडाला बसेल व ते पाणी शुद्ध होईल. या तुरटीच फिरवल्यामुळे या पाण्यातील पूर्ण अशुद्धता खाली बुडाला बसून जाते व वरती शुद्ध पाणी आपल्याला प्यायला मिळत असते किंवा उपलब्ध होत असते. म्हणून या काळात तुम्ही तुरटीचा वापर करून पाणी शुद्ध करू शकता. या तुरटी फिरवलेला पाणी पिल्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचे विकार होत नाही किंवा कोणत्याही प्रकारचे आजार होत नाही. पाणी हे पूर्णपणे शुद्ध होत असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे आजार आपल्याला होत नाही. म्हणून या काळात आपण हा तुरटीचा हमखास वापर करून पाणी शुद्ध करू शकतो व पाणी शुद्ध झाल्यानंतर ते पिल्यास आपल्याला कुठलेही आजार होत नाही. याकरिता आपल्याला सायंकाळी तुरटीचा तुकडा घेऊन तो एक मीडियम आकाराचा तुरटीचा तुकडा घेऊन तो पाण्यात 10 ते 15 वेळा फिरवायचा असतो व हा फिरवल्यानंतर पाणी तसंच ठेवून द्यायचं असतं. रात्रभर ते पाणी तसंच ठेवलं की सकाळला त्यातील पूर्ण घाण किंवा गढूळपणा हा खाली बुडाला लागून जातो व पाणी पूर्णपणे शुद्ध होत असते व पाणी एवढे शुद्ध असते की त्याच्यात कसलंही घाण दिसत नाही. तर मग नंतर हे पाणी पिण्यास खूप योग्य असते. या पाण्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारे आजार होत नाही किंवा यामुळे आपण आजारी पडण्याचा देखील धोका उरत नाही. मग बंधू आणि भगिनींनो, जर पावसाळा आले असेल तर तुरटीचा हा उपयोग तुम्ही नक्की करा की जेणेकरून तुमच्या पाणी शुद्ध पिण्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा आजार होणार नाही. बंधू आणि भगिनींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास नक्की लाईकवर शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असल्यास सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.